तुम्हाला आता 25 तारखेपासून म्हणजे 26 तारखेपासून आपण उपोषणाला बसलोय, 25 तारखेपासून, तर आपल्या प्रकृतीबद्दल काय?
प्रकृतीबद्दल असं आहे की मी माझं कुटुंब, छोटंसं कुटुंब सोडून मी इथे मागील 5 दिवसा, आज 5वा दिवस आहे माझ्या बेमुदत आमरण उपोषणाचा. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा मला चांगला सहकार्य आहे. ते रोज येतात, माझी विचारपूस करतात आणि याच्याशी संबंधित माहिती ते घेतात आणि त्यांच्या प्रशासनाला कळवतात. या व्यतिरिक्त माननीय पोलीस निरीक्षक वाशिम शहर पोलीस स्टेशन साहेब यांनी पण माझ्या आमरण उपोषणाची चांगली दखल घेतलेली आहे. त्यांचे पत्रव्यवहार मी आरोग्य विभागाला पाहतो आणि आरोग्य विभागाची टीम पण दररोज इथे येते आणि माझी तपासणी करते. त्यामध्ये माझा शुगर लेवल कमी होत चाललेला आहे आणि माझा BP वाढत चाललेला आहे, 160-70 पर्यंत येत आहे. कालच डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली की तुम्हाला उपचाराची आवश्यकता आहे, गोळ्या औषधीची आवश्यकता आहे. परंतु मी हे जनतेच्या हितासाठी काम करत असताना हा विषय जनतेच्या हिताचा आहे, हा माझा काही व्यक्तिगत विषय नाही आहे. हे सगळे विषय मी जे घेऊन बसलेलो आहोत, तर हे जे धीम्म प्रशासन आहे, हे अकार्यक्षम अकुशल प्रशासन जे आपलं काम करत नाही, तक्रारी दाखल केल्यावर त्याच्यावर कारवाई करत नाही, यासाठी मी शेवटच्या टोकापर्यंत का होईना मी माझं आमरण उपोषण ठेवील. तशी मी माझ्या तब्येतीची काळजी घेत आहे. पाणी वगैरे घेत असतो मी अर्धा अर्धा ग्लास दर अर्ध्या अर्ध्या तासानंतर, एक एक तासानंतर. पण मला शाश्वती आहे की मला जनतेचा आशीर्वाद आहे, माझ्या सहकाऱ्यांचा आशीर्वाद आहे, माझ्या मित्रमंडळी चाहत्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे मला काही होणार नाही. आणि मला निश्चित माहीत आहे की माझ्या आमरण उपोषणाला एक दिवस निश्चित यश येईल. यामागे जे मी उपोषण करताय किंवा मी हे जे काम करताय, तर सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये मी आजपासून तर नाही तर जवळपास 12-15 वर्षापासून काम करताय. मी एक अभ्यास करण्याच्या उद्देशानं काम करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग हे महाराष्ट्र शासनाचं बांधकाम विभाग हे एक आयडियल डिपार्टमेंट आहे, आयडियल विभाग आहे की हे रस्ते बांधकामं हे सिव्हिल इंजिनिअरिंगचं काम करते. यामध्ये महाराष्ट्रातील जनतेच्या करातून जो पैसा शासनाकडे जातो तो विकासाच्या दृष्टीनं रस्ते बांधकाम, नाल्या किंवा इतर याच्यासाठी हा पैसा येतो आणि हा विभाग हे कामं करतो. यामध्ये माझा उद्देश वाशिम जिल्ह्यामध्ये खड्डेमुक्त रस्ते व्हावे, भ्रष्टाचारमुक्त रस्ते व्हावे, अनियमितता असलेले रस्ते नाही व्हावे, हा माझा उद्देश आहे. कारण यामध्ये काम करत असताना हे सगळे नियम जे आहे, ई निविदेचे नियम सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहे. त्यानंतर हे काम करत असताना माझ्या लक्षात आलं की रस्त्यामध्ये खड्डे का पडतात, तर याचं कारण असं आहे की ई निविदेमध्ये डांबरीकरणाचा अगर रस्ता असला त्यामध्ये 60 किलोमीटरच्या आतमध्ये त्या कामाच्या अंतरापासून पर्यंत 60 किलोमीटरच्या आत हॉटमिक्सचा प्लांट असावा. याचं मेन कारण असं आहे की ते हॉटमिक्सचं टेम्परेचर 60 किलोमीटर म्हणजे किमान 2 तास टिप्परच्या हिशोबाने, तर 2 तास ते टेम्परेचर मेंटेन असते आणि ते त्या टेम्परेचरचा ते हॉटमिक्सचं मटेरियल अगर त्या रस्त्यावर पडला तर ते चांगल्या प्रकारे प्रेस होते आणि खाली जमिनीला त्याला प्रेस केल्यानंतर चांगलं भिडते, चिपकते, त्यामुळे खड्डे पडत नाही. यामध्ये काही कंत्राटदार खोटे दस्तावेज देतात, त्यांचे हॉटमिक्स प्लांट 80 किलोमीटर 100 किलोमीटर दूर असतात, त्यांची कार्टिंग वाचावी यासाठी म्हणून ते असे खोटे दस्तावेज देतात आणि निकृष्ट दर्जाचे कामं करतात. यामध्ये कंत्राटदार, संबंधित अभियंता यांची मिलीभगत असते. याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतो. सर्वसामान्य जनतेला हे कळत नाही की एक लहर, एक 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 थर गायब केला तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतो. आणि ई निविदेमध्ये असं आहे की आवडीचा कंत्राटदार असावा जो आपल्याला जास्त मुबलक पैसा देऊ शकतो, मग हे टेंडर पण मॅनेज होतात. आणि यामध्ये खोटे दस्तावेज, बनावटी कागदपत्रे आणि याच्यामध्ये कसं की स्पर्धा केल्या जाते. 25% बिलो म्हणजे अगर एक काम अगर 100 रुपयाचं असेल तर तो कंत्राटदार सर्वात कमी दर भरतो की मी 25 रुपये कमी दरानं म्हणजे 75 रुपयामध्ये हे काम करतो. माझा हाच प्रामाणिक हेतू आहे की वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधले जे रस्ते आहे हे दर्जेदार व्हावे, उच्च प्रतीचे व्हावे, गुणवत्तादृष्ट्या योग्य व्हावे, खड्डेमुक्त व्हावे आणि चांगले व्हावे, हा याच्या मागचा माझा उद्देश आहे.
मी गजानन व्यवहारे, महाराष्ट्र मीडिया तालुका प्रमुख. आपण पाहता महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्ष आपल्यासोबत आणि यांच्या मागण्या मान्य करून शासनाकडून काय पाठपुरावा होतो आणि यांच्या मागण्या कितपत पूर्ण होतात हे पाहूया. आपण पाहत राहा महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्ष आपल्यासोबत.